मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा maharashtra दौरा सुरू असून सध्या धाराशिवमध्ये ते आहेत. राज ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक पोहोचले होते आणि मराठा आंदोलकांनी हॉटेल बाहेर ठिय्या मांडून जोरदार अशी घोषणाबाजी केली आहे. राज ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेल बाहेर आंदोलकांनी ठिय्या मांडला होता.
लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, जीतेंगे, हम सब लढेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एक मराठा, लाख मराठा, अरे एक मराठा, लाख मराठा.
अरे रक्ता रक्तात भिजलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
आई राजा सदानंदीचा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.